आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय महिला संघ आता इंग्लंड विरुद्ध राहिलेल्या टी ट्वेंटी मालिकेचा शेवटचा सामना खेळताना दिसणार आहे. आतापर्यंत या मालिकेचे चार सामने खेळवण्यात आले आहेत. भारतीय महिला संघाचा आतापर्यंत दबदबा पाहायला मिळणार आहे. भारताच्या संघाने आतापर्यंत तीन सामन्यात विजय मिळवलाय, तर इंग्लंडच्या संघाने एक सामना जिंकलाय. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये पाचवा आणि शेवटचा सामना हा आज एजबेस्टन स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. भारताचा संघ या सामन्यात विजयाच्या उद्देशाने मैदानात उतरेल. इंग्लंड विरुद्ध टीम इंडिया यांच्यातील तिसऱ्या कसोटी सामन्यातील दुसऱ्या दिवसाचा खेळ संपलाय. टीम इंडियाने पहिल्या डावात इंग्लंडच्या तीनशे सत्त्याऐंशी धावांच्या प्रत्युत्तरात त्रेचाळीस ओव्हरमध्ये तीन विकेट्स गमावून एकशे पंचेचाळीस धावा केल्या. त्यामुळे टीम इंडिया अजूनही दोनशे बेचाळीस धावांनी पिछाडीवर आहे. उपकर्णधार ऋषभ पंत आणि अनुभवी फलंदाज के एल राहुल ही जोडी नाबाद परतली आहे. तिसरा दिवस हा या सामन्याच्या दृष्टीने निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे या जोडीवर तिसऱ्या दिवशी मोठी खेळी करण्याची जबाबदारी असणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात लॉर्ड्स येथे तिसरा कसोटी सामना खेळण्यात येतोय. लीड्स कसोटीनंतर या सामन्यात जसप्रीत बुमराहने जोरदार पुनरागमन केलंय. जसप्रीत बुमराहने लॉर्ड्स कसोटी सामन्यात पाच विकेट्स घेत इंग्लंडला तीनशे सत्त्याऐंशी धावांवर रोखण्यात मोठी भूमिका बजावली आहे. या कामगिरीसह बुमराहने लॉर्ड्स येथे पाच विकेट्स घेऊन इतिहास रचलाय. तो परदेशात एका डावात सर्वाधिक वेळा पाच विकेट्स घेणारा पहिला भारतीय गोलंदाज बनलाय. पुढील वर्षी भारत आणि श्रीलंकेत होणाऱ्या पुरुषांच्या टी ट्वेंटी विश्वचषकासाठी इटलीने पात्रता मिळवली आहे. हा संघ पहिल्यांदाच विश्वचषकाचा भाग असेल. त्यांच्यासोबत नेदरलँड्सने या स्पर्धेत पात्रता मिळवली आहे. दोन्ही संघांनी युरोपियन पात्रता फेरीत टॉप टू स्थान मिळवून ही कामगिरी केली आहे. स्पेनच्या कार्लोस अल्कराजने सलग तिसऱ्या दिवशी विम्बल्डन पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. त्याने उपांत्य फेरीत अमेरिकेच्या टेलर फ्रिट्झचा पराभव केलाय. अंतिम फेरीत त्याचा सामना इटलीच्या जागतिक क्रमवारीत अव्वल क्रमांकाच्या जानिक सिन्नरशी होईल. विम्बल्डन उपांत्य फेरीत सिन्नरने नोवाक जोकोविचचा सहा तीन, सहा तीन, सहा चार असा पराभव केलाय. हॉकी इंडियाने गुरुवारी चौदा जुलै ते सात ऑगस्ट दरम्यान येथील एस ए I centre येथे होणाऱ्या वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय प्रशिक्षक शिबिरासाठी तेहतीस सदस्यीय संभाव्य खेळाडूंची घोषणा केली. भारतीय संघ दोन प्रमुख आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी तयारी करत असल्याने हा शिबिर खूप महत्त्वाचा आहे. आशिया कपचा विजेता पुढील वर्षी चौदा ते तीस ऑगस्ट दरम्यान बेल्जियम आणि नेदरलँड यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या एफ I H पुरुष विश्वचषकासाठी थेट पात्र ठरेल.
चेक प्रजासत्ताकची कॅटरीना सिनियाकोवा आणि नेदरलँडचा सेम बर्विक यांनी इतिहास रचत विम्बल्डन दोन हजार पंचवीसचे मिक्स्ड डबलचे विजेतेपद आपल्या नावावर केले आहे. अंतिम सामन्यात त्यांनी ब्रिटनच्या जो सॅलिसबरी आणि ब्राझीलच्या लुईसा स्टेफनी यांना सरळ सेट्समध्ये सात सहा तीन, सात सहा तीन अशा फरकाने पराभूत केलंय. टोकियो आणि पॅरिस या दोन ऑलिम्पिकमध्ये पदक पटकावण्यात भारतासाठी इतिहास रचणाऱ्या नीरज चोप्राला आता सप्टेंबर महिन्यात होत असलेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावण्याचा ध्यास लागून राहिला. या प्रसंगी भालाफेकपटू नीरज चोप्रा म्हणाले. आणि या बातमीचा वेळ झाली आहे स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.